नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मूग डाळ आणि मसूर डाळ याच्यापासून झटपट बनणारा असा हा नाश्ता किंवा पॅनकेक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, दिसायला किती हे सुंदर दिसत आहेत आणि खायलाही तेवढेच चविष्ट लागतात. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. झटपट असे पॅनकेक बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी मूग डाळ घेतली आणि एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळी आपल्याला कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत आणि याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मूग डाळ वाटून घेतलेली आहे. आता वाटून घेतलेली मूग डाळ एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि याच्यानंतर आपल्याला मसूर डाळसुद्धा वाटून घ्यायची आहे. तर मसूर डाळ आणि मूग डाळ आपण इथे धुवून घेतलेला नाही, त्याच्यामुळेच आपल्याला इथे कॉटनच्या कपड्याने त्याला छान पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यावरील जी डस्ट असेल ती सर्व निघून जाईल आणि आपल्याला स्वच्छ असे हे दोन्ही पीठ भेटतील. तर आपण इथे झटपट असे पॅनकेक बनवत आहोत. तर आपल्याला इथं भिजत घालायचं नाही किंवा याला फर्मेंट करायला ठेवायचं नाही. तर इथे चवीनुसार परत मी मीठ टाकलं, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते. याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर एकदमच जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी घाला. आता आपण इथे हे पीठ एकदम कोरडे घेतलेले आहेत आणि थोडेसे मोठाड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला इथे पाणी थोडंसं जास्तच लागणार आहे, कारण मूग डाळ ही पाणी ॲब्झॉर्ब करून घेते, त्याच्यामुळे पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि अशा पद्धतीने याला बनवून घ्यायचं आणि आपल्याला हे 10 मिनिटासाठी असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे 10 मिनिटं झालेले आहेत. 10 मिनिटानंतर हे पीठ छान असं भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. तर इथे मी बारीक बटाटा असा साल काढून खिसून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बटाटा आपल्याला जेव्हा टाकायचा आहे ना तेव्हाच त्याला खिसून घ्यायचं, म्हणजे तो काळा पडणार नाही आणि त्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याशा भाज्या पण आपल्याला याच्यामध्ये खाण्यात याव्या याच्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे. परत आपल्याला इथे थोडंसं पाणी लागणार आहे, तर पाणी घालून परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आता थोडीशी याला बाइंडिंग येणं पण गरजेचं आहे, त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याला पण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे आपला जो पॅनकेक आहे तो पटकन आपल्याला पलटता येईल आणि तो एकसारखा छान असा होईल, याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता थोडीशी याला आणखीन चव यावी याच्यासाठी मी एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो हातावर चोळून याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि परत याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आणखीन याच्यामध्ये आपल्याला पाणी लागणार आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते तुम्ही लक्षपूर्वक पहा, म्हणजे तुमचा पॅनकेक बिघडणार नाही. थोडंसं आणखीन पाणी घालून घेतलं आणि व्यवस्थित याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण पॅनकेक बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी एक डोसा तवा घेतला आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला याच्यावरती एक एक असे पॅनकेक सोडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला केवढा याचा आकार ठेवायचा त्यानुसार तुम्ही आकार ठेवू शकता, परंतु छोटा आकार ठेवला ना मुलांना खायला ते पटकन येतं आणि आपल्याला ते टिफिनमध्ये पण देता येतं. असे याच्यासाठी आपल्याला याचा आकार थोडा लहानच ठेवायचा आहे.
तर बघा, इथे मी मूग डाळ वापरली, मसूर डाळ वापरली, त्याच्यामुळे हा नाश्ता आपला एकदम पौष्टिक असा होतो आणि एकदम झटपट बनवून तयार होतो. आपल्याला डाळी भिजत घालायची गरज नाही. आता याची एक साईड छान भाजली गेलेली आहे आणि वरतून मी थोडंसं तेल पण लावून घेतलेलं आहे. याला पलटी करून घ्यायचं. तर तुम्ही पलटी केल्यानंतर पाहू शकता आतमध्ये मस्त अशी जाळी पण आलेली आहे, याला रंग पण छान आलेला आहे. आणि हे बॅटर बनवत असताना मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पण घालून घेतलेली होती, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर बॅटर बनवत असताना तुम्ही थोडीशी याच्यामध्ये हळद पण घालून घ्या, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. आता याच्यानंतर मी आणखीन दुसरा एक पॅनकेक सोडून घेते आणि तुम्हाला तो पलटून दाखवते. तर व्यवस्थितरित्या छान असा तो पलटला जात आहे. याच्यापेक्षा थोडा मोठा आकार केला तरीही चालेल. याच्या अगोदर मी खूप साऱ्या tiffin recipe शेअर केलेल्या आहेत, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हो, आता श्रावण चालू होत आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा खूप छान छान अशा रेसिपी आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हा पॅनकेक तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता, एकाच वेळी तुम्ही 3 सुद्धा पॅनकेक बनवू शकता. मी 3 पॅनकेक असे सोडून घेतलेले आहेत. त्याला एक साईडने छान भाजून घेतलं, त्याच्यावरती पण तेल सोडून घेतलं आणि नंतर त्याला पलटी करून घेतलेलं आहे. असं केल्यानंतर तुमचं काम एकदम पटकन होतं आणि एक जणाचा नाश्ता अगदी एक वेळा बनवून तयार होतो. अशा रीतीने सुद्धा तुम्हाला पॅनकेक बनवता येतील. आता तुम्हाला मी पलटी करून दाखवते. तर हे सुद्धा पॅनकेक दिसायला एकदम छान दिसतात आणि मस्त बनवून तयार झालेले आहेत. लहान मुलांना तर नवनवीन नेहमी सारखं काही ना काही हवं असतं, तर अशा वेळी तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी ट्राय केल्या तर मुलं पण खुश होतील आणि तुम्हाला पण छान वाटेल की आपल्या मुलाने काहीतरी पौष्टिक खाल्लं. तर आता याच्यासाठी लागणारी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तसं तर तिथे चटणी नाही बनवली तरी चालेल, तुम्ही याच्यासोबत टोमॅटो केचप सर्व केलं तरीही चालेल. चटणीसाठी इथे मी पुदिना घेतला, हिरवी मिरची घेतली आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. नंतर घेतलेत एक चमचाभर जिरे आणि इथे घेतलेले आहेत कच्चे शेंगदाणे. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर साखर घालून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला इथे लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही याच्यामध्ये दही घातलं तरीही चालेल आणि नंतर पाणी घालून याची मस्त अशी चटणी बनवून घ्यायची आहे. ही चटणी चवीला तर छान लागतेच, परंतु तुमचे मुलं कमी तिखट खात असतील तर तुम्ही याच्यामध्ये तिखट कमी घातलं तरी चालेल किंवा त्यांना टोमॅटो केचपसोबत सर्व केलं तरीही चालेल. आता या चटणीला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी एक पळी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी घालून घेते आणि मोहरी छान तडतडली की नंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. नंतर तुम्ही ही चुरचुरीत फोडणी याच्यावरती घालून घ्यायची. तर मोहरी आणि कढीपत्ता याची फोडणी घातल्यामुळे पण आपल्या चटणीला आणखीन चव छान येते. तर आपली इथे चटणी पण बनवून तयार झाली आणि मस्त असे आपले हे पॅनकेक पण बनवून तयार झालेले आहेत. एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी मसूर डाळ याच्यापासून तिघांसाठी नाश्ता बनवून तयार होतो. झटपट बनणारा आपला पॅनकेक आणि ही चटणी बनवून तयार झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. तर इथे सर्व करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता दिसायला दोन्हीही खूप छान दिसत आहेत.
सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही असा नाश्ता नक्कीच बनवू शकता. तर आजचे हे पॅनकेक आणि चटणी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. याच्यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.